दोन हजार चार साली सुरू झालेला आगरी महोत्सवाचा गाजावाजा जगभरात झाला. कला, साहित्य, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आगरी समाजाचा झेंडा जगभरात रोवला. अशा हिऱ्यांचा या महोत्सवात जाहीर सत्कार केला जातो. येत्या दहा डिसेंबरपासून डोंबिवली पूर्वेकडील क्रीडा संकुल येथे सुरू होणाऱ्या विसावा अखिल भारतीय आगरी महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित राहणार असल्याची माहिती आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे यांनी डोंबिवलीत पार पडलेल्या पत्रकार परिषदेत दिली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डोंबिवलीत दहा ते सतरा डिसेंबर या कालावधीत आगरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं असून या संदर्भात माहिती देण्याकरिता ही पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष जालिंदर पाटील, उपाध्यक्ष विश्वनाथ रसाळ, खजिनदार पांडुरंग म्हात्रे, पदाधिकारी शरद पाटील, भानुदास भोईर, संतोष संते, गुरुनाथ म्हात्रे, जयेंद्र पाटील, प्रवीण पाटील, कांता पाटील, अशोक पाटील, आनंद पाटील, दत्ता वझे, प्रभाकर चौधरी आदी उपस्थित होते.
विसावा अखिल भारतीय आगरी महोत्सव दहा डिसेंबर ते सतरा डिसेंबर संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल डोंबिवली येथे संपन्न होत आहे. यामध्ये आजपर्यंत सर्व जनतेचं लक्ष लागलेला होता, त्याची आज दहा तारखेला सर्वांना त्याची माहिती देण्याचं कारण आज ही पत्रकार परिषद होती. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राच्या सर्व भागातील लोक येत असतात आणि त्याचबरोबर तिथे भागही घेत असतात आणि इथे येणारा जो लोक आहे, सर्व मंडळी आहेत, त्यांना सुव्यवस्था असावी, त्याचबरोबर त्यांना ही माहिती द्यावी की इथे असणारा कार्यक्रम कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत, या माध्यमातून देणं आमचं कर्तव्य, ते आपण आम्हाला सहकार्य करतात. त्याचबरोबर आ इथे जे काही दररोजचे जे काही कार्यक्रम होतात हे समाजाला किंवा साहित्य क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये असलेले धरून आपण करत असतो आणि निश्चितच त्याचा फायदा संपूर्ण जनतेला होत असतो. हा कार्यक्रम ॲट ए टाईम ला लाईव्ह कार्यक्रम असल्यामुळे साठ ते सत्तर लाख लोकं बघतात आणि निश्चितच त्याचा संपूर्ण उपयोग ह्या आगरी महोत्सवाच्या प्रसिद्धी प्रसिद्धीसाठी होते आणि त्यांना माहिती पण मिळली जाते.
दोन वीस वर कालखंड झालेला, ज्या उद्देशाने हा आगरी महोत्सव सुरू केला गेला तो उद्देश साध्य झाला का आणि भविष्याच्या दृष्टीने आपली काय आखणी केली आहे किंवा काय?
आज वीस वर्ष होत आहेत. वीस वर्षामध्ये जे काही कार्यक्रम आम्ही लाभले, आपण हे साध्य होतं. म्हणजे एकच तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा नव्वदावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपण भरवलं गेलं महाराष्ट्रामधील डोंबिवलीसारख्या साहित्य क्षेत्रामध्ये, त्यावेळेला एकशे चाळीस वर्षामध्ये डोंबिवली कल्याणमध्ये साहित्य संमेलन झालं नाही, पण ते करण्यासाठी हिंमत आम्हाला दिली ते आगरी महोत्सवाने दिली. त्याच्यामुळे हा एक मोठा एक पुरावाच आहे, तो अचिव्हमेंट आमची.
Bureau report, Dombivli, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.